तुकोबाराय सांगतात की या मानवी देहाला तीन प्रकारचं दुःख आहे. दारिद्र्याचं दुःख, पापाचं दुःख आणि जन्म मरणाचं दुःख. गरीबाला दारिद्र्याचं दुःख आहे, दुर्जनाला पापाचं दुःख आहे आणि प्रत्येक जीवमात्राला हे जन्म मरणाचं दुःख आहे. कदाचित पैसा आल्यावरती दारिद्र्य निघून जातं, सज्जन जीवनात आल्यावरती पापाचाही नाश होतो, पण जन्म मरणाचं दुःख घालवायचं असेल तर तुकोबाराय सांगतात आमच्या जीवनामध्ये ती प्रचिती आली पाहिजे. कुठली अनुभूती आणि कुठली प्रचिती? तुकोबारायानं सांगितलं, जोपर्यंत गुरु प्रचिती, शास्त्र प्रचिती आणि आत्मप्रचिती आमच्या जीवनात येत नाही तोपर्यंत जन्म मरणाचं दुःख जाऊ शकत नाही. विठ्ठल.
जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ, तुकाराम तुकाराम.